Maharashtra Maaza बुलेटिन. भाजपकडून 10 जणांची नावे केंद्राकडे. लोकसभेतील पराभूत उमेदवारांसह अन्य पक्ष प्रवक्त्यांना विधान परिषदेत संधी. पंकजा मुंडे, चित्रा वाघ यांच्यासह अन्य काही नावे चर्चेत. पुणे हिट अँड रन प्रकरणामुळे यंदाचे पावसाळी अधिवेशन गाजण्याची शक्यता. पुण्यातील अवैध धंद्यांच्या पार्श्वभूमीवर विरोधक सरकारला घेरणार. वर्ष 2024-25चा अतिरिक्त अर्थसंकल्प विधानसभेत सादर. अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून महिला रोजगारांच्या योजनांवर बजेट सादर. अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून महिलांना गिफ्ट. महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार. 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिलांना या योजनेचा प्रत्यक्ष लाभ. संत तुकोबारायांच्या अभंगांच्या ओव्यांनी अर्थसंकल्पाला सुरुवात. आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारकरी संप्रदायाला प्रतिदिंडी 20 हजारांची तरतूद. राज्यात लाडकी बहीण योजना लागू करणार. लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींना मोफत शिक्षण मिळणार. अर्थसंकल्पात महिलांसाठी भरीव तरतूद. अतिरिक्त अर्थसंकल्पातून अजित पवार यांची मतपेरणी. योजनांच्या अंमलबजावणीकडे लक्ष देणार. अजित पवार यांच्याकडून सुतोवाच. पेट्रोल आणि डिझेलवरील मूल्यवर्धित कर 24 वरून 21 टक्क्यांवर. राज्य सरकारच्या निर्णयामुळे इंधन स्वस्त होण्याची चिन्हे. आणि प्रसिद्ध दिग्दर्शक, लेखक, चित्रपट निर्माते जब्बार पटेल यांना अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या नाशिक शाखेच्या वतीने प्राचार्य वसंत कानेटकर रंगकर्मी पुरस्कार प्रदान.